हाय हॅलो नमस्कार. कशा आहेत सर्वजणी? चांगले आहेत ना? श्री स्वामी समर्थ ताईंनो. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. तर आजचा व्हिडिओ टायटलवरून कळालंच असेल तुम्हाला, माझ्या घटस्थापनेचा आहे. आमच्या घरासमोर ना छान असं शेतातली माती आणायला गेलो होतो आम्ही. एकदम मस्त अशी मोकळी शेतातली माती म्हणल्यावर छानच असते. त्यामुळे म्हटलं थोडीशी वाळलेली येते, सुकायला टाकायचं काम नाही, काही नाही, फॅनखाली वाळायचं काम नाही, डायरेक्ट जाऊन मी तिथून घेऊन आले. त्यानंतर मग माती आणल्यानंतर मी माती चाळून घेतली आणि घटासाठी तयार करून घेतली आणि माती घेऊन येत होती मी. आमच्या इथे घट 9 दिवसाचे असतात, पण मी 5च दिवसाची बसवते आहे. काही अडचणींमुळे मला नाही बसवता आला घट, त्यामुळं मी 5 दिवसाचीच बसवते आहे. आम्ही माती घेऊन आलो. त्यानंतर मग घरात आलो. तर हे पहा इथे किती छान असे बोन साईडला छान असे फुलं लागली, लाल लाल झाले, छान खूप छान वाटत होतं. खूप छान प्रसन्न वातावरणात असं मी घटस्थापना केली. इथे पहा मी असे ज्वारीचे, आमच्याकडे धांडे म्हणतात, ज्वारीचे 4 झाडं आणले, त्यांना धांडे म्हणतात आपण. आणि नंतर बाहेर पहा असं छान असं मस्तपैकी पाऊसही चालू होता.